गेल्या दहा वर्षामध्ये भारताच्या लोकशाहीमध्ये अत्यंत बदल झालेले आहेत. लोकशाहीमध्ये भारतीय राज्यघटनेनुसार दर पाच वर्षाला नवीन सरकार येत असतं आणि या देशाला उद्या पंधरा ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त स्वातंत्र्य मिळून सत्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहेत. अशा परिस्थितीमध्ये या देशाच्या स्वातंत्र्याचा सत्तेच्या माध्यमातून स्वैराचार करण्याची प्रवृत्ती गेल्या दहा वर्षापासून अधिक वाढीस लागलेली आहे. सरकारे बदलायला आवश्यक आहेत, लोकशाहीचा तो अधिकार आहे. पण गेली दहा वर्ष ज्या विचाराचं सरकार सत्तेवर बसलेलं आहे ते सरकार सत्तेसाठी वाटल ते करणारं सरकार बसलेलं आहे. हीच खरी मोठी भारतीय नागरिकांची आणि स्वातंत्र्याच्या स्वैराचाराची ही शोकांतिका आहे. मित्रांनो, मला स्पष्टपणे हे सांगायचं आहे की ह्या देशाच्या विकासाच्या नावाखाली दोन हजार चौदा पूर्वी या देशावर फक्त त्रेपन्न कोटी रुपयाचं कर्ज होतं, त्रेपन्न लाख कोटी रुपयांचं कर्ज होतं. आणि येत्या दहा वर्षामध्ये, गेल्या दहा वर्षामध्ये या देशामध्ये अंदाजे एकशे चोपन्न लाख कोटी रुपयाचं कर्ज झालेलं आहे. म्हणजे स्वातंत्र्याच्या दिनानिमित्त या गोष्टीचं प्रत्येक भारतीयाला स्मरण झालं पाहिजे की प्रत्येक भारतीयाच्या डोक्यावर राष्ट्रीय कर्ज चौऱ्याण्णव हजार रुपये आहे आणि महाराष्ट्र सरकारचं कर्ज त्रेसष्ट हजार रुपये आहे. हा सगळा कर्जाचा हिशोब जर केला तर विकास कुणीकडे गेला आणि देश महासत्तेकडे वाटचाल करतो आहे हे कशाच्या आधारावर म्हणायचं? सत्तेसाठी वाटल ते करण्याची प्रवृत्ती निर्माण झालेली आहे. आज या देशाच्या पंतप्रधानपदी आरूढ झालेल्या या देशाच्या पंतप्रधानांनी दोन तीन महिन्यापूर्वी झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अनेक गॅरंटी दिल्या. नुसत्या गॅरंटी दिल्या नाहीत तर गॅरंटीवर गॅरंटी देण्याचा पण प्रचार करण्यात आला. आणि ह्या प्रचाराला फेक नेरेटिव्ह म्हणायला कोणी तयार नाही, कारण या देशामध्ये या सत्ताधीशांनी स्वतःची अशी पावर वापरली आहे की देशातल्या सर्व यंत्रणा ह्या सरकारच्या तालावर नाचायला लागलेल्या आहेत. संविधान संविधान दुबळं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. वास्तविक संविधानाच्या ग्रंथाच्या पाया पडायचं आणि प्रत्यक्ष कृती मात्र संविधानाच्या विरोधात करायची, अशा अनेक प्रकार या देशामध्ये चालू आहेत. मग कोणत्याही विषयावर तुम्ही चर्चा केली तर संविधानानं दिलेले अधिकार हे जवळजवळ अतिक्रमित झालेले आहेत. मला सांगा, या देशातली न्यायालयं निष्पक्षपातीपणे न्याय देतात असं वाटतं का? असं वाटत नाही. या देशाच्या न्यायदेवतेवर आपल्याला टीका करायचाही अधिकार नाही. देशाची न्यायदेवता जो निर्णय देईल त्याचं स्वागतच करावं लागतं. पण उदाहरणार्थ महाराष्ट्राचं जर घ्यायचं झालं तर महाराष्ट्रावर न्यायालयाच्या निकालानुसारच आत्ता जे सरकार आरूढ झालेलं आहे ते सरकार हे बेकायदेशीर आहे. परंतु अंतिम निर्णय या सरकारचा कालावधी संपत आला तरीसुद्धा या देशातली न्यायालयं देऊ शकत नाहीत कार्यबाहुल्यामुळे. पण एवढी मोठी घटना संविधानाच्या गोष्टी पायदळी तुडवून कायद्याचे पळवाटा शोधून कायदे करणारेच जर राज्य करायला लागले आणि कायदे करणारेच कायद्याच्या पळवाटा शोधू लागले तर मग या देशातल्या जनतेनं विश्वास तरी कशावर ठेवायचा? आणि म्हणून सत्तेसाठी वाटेल ते करण्याची प्रवृत्ती या देशामध्ये सुरू झाली. या देशातली निवडणूक आयोगाची व्यवस्था असो, या देशातली संरक्षणाची व्यवस्था असो, या देशातील नागरिकांची विकासाची योजना असो, ह्या सगळ्या पातळीवर कुठंतरी दोष निर्माण झाल्यासारखं जाणवू लागलेलं आहे. आणि म्हणून सत्तेसाठी वाटेल ते करण्याची प्रवृत्ती या देशामध्ये सुरू झालेली आहे. आता ताजं उदाहरण बघा, लाडक्या बहिणीला दीड हजार रुपये देणार. मुळात या लाडक्या बहिणी हजारो रुपयाला, लाखो रुपयाला कर्जबाजारी करून ठेवलेली आहेत आणि त्यांना आता निवडणुकीच्या तोंडावर दीड हजार रुपये द्यायचं. सत्तेच्या खुर्चीला लाडकी करण्यासाठी यांना बहिणी लाडक्या झाल्या. अरे बाबांनो, नागरिकांना मदत करायला सरकारचं कर्तव्य तेच आहे. नागरिकांना मदत करा तुम्ही, पण या देशातला प्रत्येक माणूस स्वतःच्या पायावर उभा राहिला पाहिजे आणि त्याला कोणत्याही प्रकारचं कर्जावर संकट न येता त्यानं त्याचा संसार चालवता आला पाहिजे. अशा प्रकारे माणसाची आर्थिक व्यवस्था नीट चालेल अशी व्यवस्था करून देण्याचं काम मूलतः या सरकारनं करायला हवं होतं. परंतु अशा तकलाप योजना द्यायच्या आणि जनतेला गुलाम बनवायचं. मोफत धान्य काय देतात, दर महिन्याला लाडकी बहीण योजनेखाली दीड हजार रुपये काय देतात? कारण लाडक्या बहिणीचा प्रयोग मध्य प्रदेशमध्ये सक्सेस झाला आणि तिथं विरोधकांचा पराभव झाला आणि त्याच बाबी लक्षात घेऊन यांना महाराष्ट्रातल्या बहिणी लाडक्या झाल्याचं जाणवू लागलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं शासनाच्या तिजोरीचा पैसा व्यर्थपणे वाटून त्या बहिणींना गुलाम बनवण्याचं काम ते करू लागलेले आहे. ही सरकारची काम करण्याची पद्धत लोकशाहीमध्ये असू शकत नाही. मुळात भगिनींना मदत करा, त्यांच्या घरामध्ये सुशिक्षित पोरगा असेल तर त्याला नोकरी द्या, तिचा नवरा बेकार असेल तर त्याला नोकरी द्या, त्यांना कामधंदे द्या, शेतकरी असेल तर शेतकऱ्याला हमी भाव बांधून द्या, त्याच्या शेतीच्या संदर्भातल्या सगळ्या सु सुखसोयी उपलब्ध करून द्या. एकीकडे वीज बिल माफ करायचं आणि दुसरीकडे खताचे दर भरमसाठ दर वाढवायचे, या बाजूने द्यायचं आणि दुसऱ्या बाजूने काढून घ्यायचं, अशा प्रकारचे सत्तेसाठी वाटेल ते करण्याची प्रवृत्ती या देशामध्ये निर्माण झाली. आणि म्हणून हा स्वातंत्र्याचा स्वैराचार गेल्या दहा वर्षापासून सुरू झालेला आहे. सत्तेसाठी वाटेल ते करण्याची प्रवृत्ती सत्ताधीशांच्यामध्ये बळवत चाललेली आहे आणि हीच बाब चिंतनीय आहे. स्वातंत्र्य दिनानिमित्त या स्वातंत्र्याला शंभर वर्षाचं आयुष्य प्राप्त व्हावं असं जर वाटत असेल तर या सरकारनं आणि भारतीय जनतेनं कुठंतरी योग्य न्याय करायला शिकलं पाहिजे. आणि म्हणून या स्वातंत्र्य दिनानिमित्त हे भारताचं स्वातंत्र्य सूर्यचंद्र असेपर्यंत नांदावं आणि राहावं अशी मी प्रार्थना करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.